श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण पनीर मोदक बनवणार आहे. पनीर मोदक बनवण्यासाठी साहित्य: 1 लिटर दुधाचे पनीर बनवून घेतलं आहे. इलायची, मिल्क पावडर 4 चमचे, टूटी फुटी, काजू 2 चमचे, साखर. कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेतला आहे. पनीर टाकून घ्यायचं त्यामध्ये. तुम्ही जर विकतचं पनीर घेतलं असेल तर ते किसून घ्यायचं. साखर टाकून घ्यायची. हलवून घ्यायचं. मिल्क पावडर टाकून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं. पनीरमधलं पाणी पूर्ण आटून गेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा, थंड होऊन द्यायचं. पनीर गार झालं आहे. मिक्सरला बारीक करून घ्यायचं. पनीर मिक्सरमध्ये बारीक केलं आहे. बंद चालू बंद चालू असं करून बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे एकदम फुल चालू ठेवायचं नाही मिक्सर. काजू टाकून घ्यायचे, इलायची टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं आहे सगळं. मोदकाचा साचा घ्यायचा.
अशा प्रकारे भरून घ्यायचं साच्यामध्ये. अशा प्रकारे मोदक बनवून घ्यायचा. असं घेऊन भरायचं साच्यामध्ये.
हे मोदक करायला खूप सोपे आहे.
अशा प्रकारे बनवून घ्यायचा मोदक.
हे मोदक खायला खूप छान लागतात, तुम्ही बनवून बघा.
पनीर मोदक तयार झाले आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.